तर त्यावेळेला ते सगळे भाऊ एकत्र असतात मला आज एवढं सांगायचं या निमित्तानं गोपीचंद पडळकर हे एकटे नाही आहे आम्ही सगळीजण त्यांच्याबरोबर त्यांच्या बरोबर आहे ते चुकले दादांनी मगाशी सांगितलं त्याचं तणाई वाटतंय मान्य आहे पण जर त्यांच्या बाबतीत जर कोण चुकीचं काय करायचा विचार केला ठरवलं आणि बोललं तर आम्ही पण सगळे इथलेच आहोत इथंच लहानाचे मोठे जाऊ आम्हाला पण काय करायचं माहिती आहे जरा मिरजेत कोण असेल तर त्यांच्याकडनं माहिती घ्या की सबित कदम काय मग कळेल असली भाषा बोलायचं मी काय आणि जे जे बोलले त्यांच्या बाबतीत मला बोलून फार उतरायचं नाही या खाली मी एवढंच सांगतो आज आम्हाला दादांचा आदेश आहे की तुम्ही सगळेजण आवरा मी सगळे तर दादांचा आदेश आम्हाला सगळ्यांना अंतिम असल्यामुळे मी काय बोलत नाही एवढंच सांगतो जास्त बोलू नका ह्या वयात हडपरच जोडली जात नाही तो फार अडचण होते नंतर चालता येत नाही जरा सबोरीने घ्या आम्ही सबुरीने घेतोय दादाने मगाशी सांगितलं की आम्ही इशारा दिला आज आम्ही आमच्या पद्धतीनं हा विषय हे करतोय तु। तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा अन्यथा मग जे होईल ते होईल मग त्याला दादांचंही आमच्या हात पकडू शकणार नाहीत असं आम्हाला त्यावेळेला बोलावं लागेल